माझ्या नशीबातील प्रेम भाग दोन. मीरा एकटक त्याच्याकडे पाहतच होती. रवी म्हणाला, अगं मीरा, त्यांना पाणी तरी दे ना. रवीच्या बोलण्याने ती भानावर आली आणि त्याला पाणी देऊन आईच्या बाजूला बसली. तिला तिथे थांबणंही नको झालेलं होतं. मीराला विशाखाने थोडेफार प्रश्न विचारले. मीरानेही त्याची उत्तरं व्यवस्थित दिली. मग संगीता आणि साहेबरावांनी सुद्धा वेदांतला काहीतरी प्रश्न विचारले. साहेबराव म्हणाले, आमच्या मुलीला तुमचा मुलगा पसंत आहे, हो ना गं मीरा? मीरा कसबसून हसत हो म्हणाली. अनिल म्हणाला, आम्हाला पण मुलगी पसंत आहे. काय मग वेदांत, तुला पसंत आहे ना? वेदांत म्हणाला, हो बाबा. साहेबराव म्हणाले, बरं मग आपण पुढची बोलणी करायची का मग? अनिल म्हणाला, हो नक्की करूया. साहेबराव म्हणाले, मीरा जा वेदांतला आपलं घर दाखवून ये. मीरा म्हणाली, हो बाबा. मीरा वेदांतला घर दाखवायला नेते. दोघांच्यात एक वेगळंच अवघडलेपणा आलेला असतो, त्यामुळे दोघेही शांतच होते. शेवटी ती दोघे मीराच्या रूममध्ये आले. मीराच्या बेडवर एका लवच्या आकारांचा पिलो होता. त्यावर इंग्रजीमध्ये लव लिहिलेलं होतं. तो पिलो तिला वेदांतने व्हॅलेंटाईन डेला दिलेला होता. तो तिने खूपच जपून ठेवलेला होता. तिला कधी वेदांतची जास्तच आठवण आली की ती त्या पिल्लोला मिठी मारून रडायची. तो पिल्लो पाहून वेदांतने मीराला हाक मारली. वेदांत म्हणाला, मीरा. मीरा म्हणाली, काय? वेदांत म्हणाला, ते मला थोडं बोलायचं होतं तुझ्याशी. मीरा म्हणाली, मला आज काहीही बोलायचं नाही, आपण उद्या वगैरे बाहेर भेटून बोलूयात का? असं बोलून मीरा खाली निघून आली. थोड्या गप्पा मारून वेदांतच्या घरची घरचेही निघून गेले. मीरा म्हणाली, आई मी जरा झोपते, प्लीज मला डिस्टर्ब करायला येऊ नका. संगीता म्हणाली, बरं जा बाळा, झोप तू जाऊन तुझ्या रूममध्ये. आणि आतापर्यंत रोखून ठेवलेल्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली. का वेदांत, का आलास परत माझ्या आयुष्यात? जगत होती मी तू नसतानाही. रडत रडतच ती भूतकाळात गेली. भूतकाळात. मीरा म्हणाली, काहीही होऊ दे, पण मी त्याला प्रपोज करणारच. रोहिणी म्हणाली, अगं मीरा, काय वेड्यासारखी करतेस गं? मुली कधी कोणत्या मुलाला प्रपोज करतात का? मीरा म्हणाली, कोणी करो अगर ना करो, मी करणार आणि मला माहिती आहे वेदांत मला हो बोलणार. विद्या म्हणाली, अगं तो तुला हो बोलेल, पण त्याला असं वाटेल की तुला त्याची गरज आहे. विद्या तिला समजावत म्हणाली. मीरा म्हणाली, अगं पण दरवेळी मुलांनीच का प्रपोज करायचा? आणि तसंही एकदा वेदांतने मला त्याच्या मनातलं सांगितलेलंच, तेव्हा मी दुर्लक्ष केलं, पण आता मला पण तो आवडायला लागलेला आहे, म्हणून आता मी स्वतः त्याला प्रपोज करणार.
तनू म्हणाली, बरं तुला जे योग्य वाटेल ते कर, पण नंतर पश्चाताप करायची वेळ येऊ देऊ नकोस म्हणजे झालं की. मीरा म्हणाली, don't worry Tanu darling, तसं काही नाही होणार आणि झालंच तरी तुम्ही आहात ना मला सांभाळायला. रोहिणी म्हणाली, मीरा मॅडम, आमच्या जिजूंना प्रपोज करायचा मुहूर्त कधीचा आहे मग? मीरा म्हणाली, ए जिजू काय गं लगेच, अगोदर प्रपोज तर करू दे ना. विद्या म्हणाली, ए सांग ना कधी करणार आहेस तू त्याला प्रपोज? मीरा म्हणाली, उद्या प्रॅक्टिकलला. ए पण हे आपल्या ग्रुपला नाही समजलं पाहिजे हा. रोहिणी म्हणाली, ओके मॅडम, चला आता रूमवर जाऊन. मीरा, रोहिणी, तनू आणि विद्या ह्या चौघी कॉलेजपासून थोड्या अंतरावर रूम घेऊन राहत होत्या. तनू म्हणाली, मीरा पण तू सगळ्यांसमोर त्याला प्रपोज कसं करणार गं? म्हणजे तिथे तो रोहनही असेल ना? रोहिणी म्हणाली, हो ना यार, आपण तो विचार तर केलाच नाही. मीरा म्हणाली, असू दे ना, रोहनला काय मी घाबरते का त्याला? विद्या म्हणाली, मीरा तू विसरलीस का गं, जेव्हा तू त्याला नाही बोलली होतीस तेव्हा तो तुला काय बोललेला होता? मीरा म्हणाली, हो गं आठवते ना मला, तो म्हणत होता तू माझी नाही झालीस तर कोणाचीच नाही होणार, म्हणून मी मुद्दाम त्याच्यासमोर वेदांतला प्रपोज मार करणार. रोहिणी म्हणाली, मीरा तो जे बोलत होता तो करतोच गं, आणि तू उगाच त्याच्यासमोर वेदांतला प्रपोज करू नकोस. मीरा म्हणाली, बघू तो काय करतोय ते. तनू म्हणाली, उद्या कॉलेजला जाऊन प्रपोज करणार आहेस ना तू त्याला? मीरा म्हणाली, हो मग करणारच. तनू म्हणाली, कॉलेजला जाण्यासाठी उद्या लवकर उठावं लागेल आणि लवकर उठण्यासाठी आता झोपायला लागेल ना लवकर. रोहिणी म्हणाली, अरे भेंडी मग तसं सांगा ना, उगाच फिरवून का सांगतेस? तनू म्हणाली, आता समजलं ना तुला, मग झोप आता, गुड नाईट. वेदांत म्हणाला, जाऊ दे आता मीराचा विषय किती दिवस तिच्या मागे मागे करू मी, आता दुसरी शोधायला सुरुवात केलीच पाहिजे. अभि म्हणाला, अरे तुझं प्रेम आहे ना रे तिच्यावर, मग असा कसा तू तिचा विषय सोडू शकतोस? वेदांत म्हणाला, प्रेम होतं आता नाही, तिला माझी काहीच किंमत नाही आहे. सुमित म्हणाला, ती बोलली का तुला तसं? नाही ना, तिला प्रॉपर प्रपोज कर ना, मग बघ ती तुला हो बोलेलच. वेदांत म्हणाला, मी तिला प्रपोज केला होता ना, ती नाही म्हणाली. सोहम म्हणाला, कसा? मी जर तुला प्रपोज मारलं तर तू मला काय बोलशील? मग तिने बरोबरच उत्तर दिले ना. वेदांत म्हणाला, काय तू प्रपोज करशील तेव्हा सांगेन असं कोणी उत्तर देतं का? सुमित म्हणाला, अरे मग असा कोणी प्रपोज करतं का? तिच्या डोळ्यात तुझ्याबद्दलचं प्रेम स्पष्ट दिसतंय, तू पुन्हा तिला प्रपोज कर ना.
वेदांत म्हणाला, मी नाही मा करणार तिला प्रपोज आता, मी दुसरी शोधतोय. अभि म्हणाला, कोणत्या दुकानात मिळतात रे मुली? वेदांत म्हणाला, दुकानात कशाला पाहिजे, तशा कित्येक मुली माझ्या मागे पुढं फिरत असतात. सुमित म्हणाला, ओय हिरो, कित्येक मुली तुझ्या मागे पुढं करत असतील, पण त्यात मीरा नसते ना. आणि हाच फरक आहे रे तिच्यात आणि बाकी मुलींमध्ये. तुला मीरासारखी मुलगी कुठंच नाही सापडणार. वेदांत म्हणाला, तुमचं मीरापुराण झालं असेल तर आता झोपूया का? उद्या प्रॅक्टिकल आहे. अभि म्हणाला, हो, गुड नाईट. वेदांत म्हणाला, गुड नाईट. रोहिणी म्हणाली, मीरा उठ ना, बघ सकाळ झाली. मीरा म्हणाली, ए मला झोपू दे ना गं, मला पण झोपू देत नाही आणि तू पण झोपत नाही. रोहिणी म्हणाली, देवा हिला जराशीही अक्कल दे रे बाबा. विद्या म्हणाली, रोहिणी तू थांब, मी उठवते हिला. तनू म्हणाली, तुझ्याकडे काय जादू आहे की काय हिला उठवण्याची? हो आता बघा कशी मजाच येते. विद्या म्हणाली, ए मीरा उठ, आज तुला वेदांतला प्रपोज करायचा आहे ना. विद्या हळूच तिच्या कानात बोलली. मीरा म्हणाली, अरे हो. मीरा पटकन झोपेतून उठली. तशा या तिघी हसायला लागल्या. मीरा म्हणाली, काय ग, काय झालं तुम्हाला, तुम्ही का हसताय? तनू म्हणाली, हसू नको तर काय, कधीपासून रोहिणी तुला उठवत होती तरी तू उठली नाहीस आणि आता विद्याने वेदांतचं नाव घेतल्यावर लगेच उठलीस. ते ऐकून मीरा लाजून आवरायला गेली होती. मीरा म्हणाली, मी कशी दिसतेस ग? मीराने रॉयल ब्ल्यू कलरचा कुर्ता आणि त्यावर पिंक लॅगीज घातलेली होती. मीरा दिसायला एवढी भारी होती की तिला कधी मेकअप करायची गरज लागतच नव्हती. तिने फक्त डोळ्याला काजळ घातलेलं होतं. रोहिणी म्हणाली, एकदम क्यूट दिसतेस ग तू, वेदांत तर बघून फुल फिदा होईल तुझ्यावर. तनू म्हणाली, चला आता निघूया का? चौघीही कॉलेजमध्ये आल्या. थोड्या वेळाने त्यांची प्रॅक्टिकल झाली. विद्या म्हणाली, ऑल the best ग मीरा. मीरा वेदांतसमोर जाऊन गुडघ्यांवर बसली आणि हातातलं गुलाबांचे फूल त्याच्यासमोर धरले. मीरा म्हणाली, I love you Vedant. माझ्या प्रत्येक सुखादुःखात सहभागी होशील का? मला तुझ्या आयुष्यात थोडीशी जागा देशील का? कधी चुकले तर समजून घेशील का? माझ्या प्रत्येक निर्णयात माझी साथ देशील का? वेदांत, तू आयुष्यभरांसाठी माझा होशील का? वेदांत तिच्यासमोर बसला आणि हो, तुझ्या सुखादुःखात सहभागी व्हायला आवडेल रे मला. माझं संपूर्ण आयुष्य तुझ्या नावावर करायला आवडेल मला. तुला समजून घ्यायला आवडेल मला. तुझ्या प्रत्येक निर्णयात साथ द्यायची आहे मला. आयुष्यभरांसाठी तुझं बनून जगायचं आहे रे मला. I love you so much Meera. त्याने तिच्या हातातलं गुलाबाचं फूल घेतलं आणि तिला मिठी मारली. हा सगळा प्रकार संपूर्ण क्लाससमोर झालेलाच होता. संपूर्ण क्लास त्या दोघांसाठी खूप हॅप्पी होता, पण दोन व्यक्ती सोडून, रोहन आणि सावी. रोहन तिथून निघून बाहेर येऊन बसला होता. सावी म्हणाली, तिने तुझ्यासमोर त्याला प्रपोज केलेला आहे.
आणि तू फक्त बघतच राहिलास. ती जेव्हा तुला नाही बोलली होतीस ना, तेव्हा मोठ्या भाषणाने तिला सांगत होतास ना की माझी नाही झाली तरी कुणाचीच नाही होऊ देणार म्हणून तिला. आता बघ, तिने तुझ्यासमोर त्याला प्रपोज केलं. बोल ना आता की तुझी बोलती बंद झालेली आहे म्हणून. रोहन म्हणाला, ये भवानी, जरा तोंड बंद ठेवशील का गं तुझं? नुसती बडबड करत आहेस. मला बोलू देशील का? तेव्हा बोलेल, आता बोलेल म्हणून. सावी म्हणाली, बरं मग बोल ना आता की मुहूर्त बघू बोलण्याचा. रोहन म्हणाला, तुझा काय प्रॉब्लेम आहे गं? तू का एवढी चिडलेली आहेस? सावी म्हणाली, ते काहीही असो, ती दोघं वेगळी झालीच पाहिजे. तू लवकरात लवकर प्लॅन रेडी कर. रोहन म्हणाला, नुसतं वेगळं नाही, कायमस्वरूपीसाठी वेगळं करणार आहे मी त्यांना दोघांना. फक्त तू जरा शांत राहा. वेदांत स्वतः स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेईल. रोहन असुरी हसुरी हसत म्हणत होता. सावी म्हणाली, ते कसं? रोहन म्हणाला, अंबे टू फ्लाईट आगे आगे देख होता है क्या. सावी म्हणाली, ओय तू काय बोललास? मला काही समजलं नाही आहे तुझं. रोहन म्हणाला, ते तुला समजणार पण नाही, ते समजण्यासाठी अक्कल लागते ग. सावी म्हणाली, अरे ये अक्कलचा कांदा, गप सांग ना आता काय करायचं ते म्हणून. रोहन म्हणाला, आता आपल्याला त्यांच्या ग्रुपमध्ये एंट्री कराय मिळवायची आहे. सावी म्हणाली, ते आपल्याला का घेतील त्यांच्या ग्रुपमध्ये आणि त्याने काय होईल? रोहन म्हणाला, ते नाही घेणार आपल्याला, आपण त्यांच्या ग्रुपमध्ये घुसायचं. सावी म्हणाली, हा हा सो फनी, ती आपल्याला घुसू देणार आहे का? रोहन म्हणाला, ती नाही घुसू देणार, पण वेदांत आहे ना, तो लगेच विश्वास ठेवतो कोणाच्याही बोलण्यावर आणि आपण त्याचाच फायदा घ्यायचा आहे. चला आपला प्लॅन आतापासूनच सुरू करूया. रोहन आणि सावी त्यांना शोधत कॅन्टीनमध्ये येतात. वेदांत आणि त्यांचा ग्रुप एका टेबलवर बसलेले असतात. रोहन म्हणाला, Congratulations both of you. Rohan वेदांतशी हात मिळवत म्हणाला होता. वेदांत म्हणाला, thank you Rohan. Rohan म्हणाला, मग आज काय पार्टी वगैरे देणार आहेत की नाही मग? वेदांत म्हणाला, अरे देणार ना, बस ना. रोहन म्हणाला, मीरा तू का शांत आहेस? तुला नाही आवडलं का मी इथे आलो म्हणून? की अजून तू मला माफ नाही केलेलं आहेस? यार मीरा प्लीज मला माफ कर ना, मी खरंच बदललोय ग आता. वेदांत म्हणाला, ती तुला माफ करेल पण एका अटीवर. रोहन म्हणाला, कोणती अट? वेदांत म्हणाला, तुला आणि सावीला आमच्या ग्रुपमध्ये सामील व्हावं लागेल. वेदांतच्या बोलण्याने पूर्ण ग्रुप शॉक झालेलाच होता. वेदांत असा बोलला याचा कोणीच विचारसुद्धा केलेलाच नव्हता.
रोहन म्हणाला, होईल ना, उलट आम्हाला आवडेल तुमच्या ग्रुपमध्ये सामील व्हायला. वेदांत म्हणाला, मग मीराने तुला माफ केलं हो ना गं मीरा? मीरा म्हणाली, हो, आणि तिथून उठली. मीरा येऊन कॉमन रूममध्ये जाऊन बसली होती. तिच्या मागे विद्याही आली. विद्या म्हणाली, मीरा तू चिडू नकोस ना गं. मीरा म्हणाली, विद्या चिडू नको तर काय करू गं, याला माहीत आहे ना तो कसा आहे ते म्हणून, आणि माझ्या लाईफचे डिसिजन हा का घेतोय? विद्या म्हणाली, मीरा मला मान्य आहे गं, वेदांतने चुकी केली, पण त्याने रोहनला आपल्या ग्रुपमध्ये घेतलंय म्हणजे काहीतरी विचार करूनच घेतलेलं असेल ना. मीरा म्हणाली, कसला विचार केला असेल गं डोंबल्याचा. विद्या म्हणाली, मी जाते आणि वेदांतला इथे पाठवते, मग तूच विचार त्याला काय विचार करून त्याने रोहन आणि सावीला आपल्या ग्रुपमध्ये घेतलेला आहे म्हणून ते. मीरा म्हणाली, हम्म, पाठव त्याला. विद्या म्हणाली, रोहनसमोर कसं बोलणार म्हणून विद्या वेदांतला कॉल करते. विद्या म्हणाली, हॅलो वेदांत. वेदांत म्हणाला, हा बोल ना विद्या, काय म्हणत होतीस? विद्या म्हणाली, तुला मीराने कॉमन रूममध्ये बोलावलेलं आहे, लवकर जा आणि कोणाला सांगू नकोस. वेदांत म्हणाला, ओके आलो मी. वेदांत कॉमन रूममध्ये आला तेव्हा मीरा डोक्याला हात लावून बसलेली होती. वेदांत म्हणाला, काय झालं मीरा, बरं नाही वाटत आहे का तुला? मीरा म्हणाली, वेदांत तुला कोणी हक्क दिला रे माझ्या लाईफमध्ये डिसिजन घ्यायचा? का करतोस तू असा? वेदांत म्हणाला, मीरा अगं का चिडतेस ग तू? मीरा म्हणाली, चिडू नको तर काय करू मी, तू का घेतलास त्यांना आपल्या ग्रुपमध्ये? वेदांत म्हणाला, अहो माझी स्वीट हार्ट म्हणून एवढी चिडलीस का तू? अगं तू नको टेन्शन घेऊ, तो आपल्याला वेगळं नाही करू शकत आणि त्याने तसं करूही नाही, म्हणूनच तर मी त्याला आपल्या ग्रुपमध्ये घेतलेला आहे ना. मीरा म्हणाली, म्हणजे? वेदांत म्हणाला, अगं तो आपल्या ग्रुपमध्ये आहे म्हणजे आपला मित्र झाला ना, आणि मग तो आपल्याला का त्रास देईल येडी मीरा. मीरा म्हणाली, वेदांत तुला खरंच असं वाटतं का तो आपल्याला त्रास नाही देणार म्हणून? वेदांत म्हणाला, हो गं, तू नको टेन्शन घेऊ, चल आता आपण कुठेतरी फिरायला जाऊ, आज माझ्यासाठी खूप आनंदाचा दिवस आहे. मीरा म्हणाली, माझ्यासाठी पण खूप आनंदाचा दिवस आहे, चल जाऊया आपण कुठेतरी. मीरा अशीच मजा मस्ती, एकत्र फिरणं, भांडणं आणि समजून घेणं, एकमेकांना चिडवणं, अभ्यास करणं यामध्ये सहा महिने कसे निघून गेले ते कोणालाही समजलं नाही. पण आयुष्यात सगळं चांगलं होतंय असं कधी होत नाही ना. वेदांतच्या आयुष्यात एक मुलगी आली आणि ती वेदांतला आवडू लागली होती. तसं मीरामध्ये काही कमी नव्हतं, पण ती इतर मुलीप्रमाणे वेदांतच्या मागे पुढं करत नव्हती आणि हे वेदांतला आवडतसुद्धा नव्हतं. वेदांतला वाटायचं मीरानेही इतर मुलीप्रमाणे त्याच्या मागे पुढं करावं, पण तसं काही होत नव्हतं. मग हळूहळू वेदांत मीराच्या चुका काढून तिच्याशी भांडू लागला, पण प्रत्येक वेळी मीरा त्याला समजून घ्यायची.
तसंच आजही झालं. सहा महिन्यानंतर वेदांतला सियासोबत फिरायला जायचं होतं. हो, ही सिया जिच्यामुळे वेदांत आणि मीरामध्ये भांडणं व्हायची, कारण वेदांतला आता सिया आवडू लागलेलीच होती. आणि नेमकं आजचं मीरा त्याच्याकडे कुठेतरी फिरायला नेण्याचा हट्ट करत होती. मीरा म्हणाली, वेदांत किती दिवस झाले आपण कुठंच फिरायला गेलो नाही. आधी सांगायचाच पेपर झाल्यावर जाऊ कुठेतरी. आता तर पेपर पण झाले ना रे, मग चल ना आपण जाऊ आपण कुठेतरी. वेदांत म्हणाला, मीरा काय लावलंस ग तू लहान मुलांसारखं, फिरायला चल फिरायला चल. तू रिकामी आहेस, तुला काही काम नाहीत, पण मी तुझ्यासारखा नाही, मला खूप कामं आहेत, समजलं का? मीरा म्हणाली, वेदांत अरे काय झालं तुला? गेले कित्येक दिवस तू माझ्याशी नीट बोलतसुद्धा नाहीस, काही प्रॉब्लेम झाला का? सांग ना रे वेदांत. वेदांत म्हणाला, हो आहे माझा प्रॉब्लेम, पण तू माझी काहीच मदत नाही करू शकत ना त्या प्रॉब्लेममधून बाहेर पडायला. मीरा म्हणाली, असा कोणता प्रॉब्लेम झालेला आहे तुझा, मला सांग तरी. वेदांत म्हणाला, तू तू प्रॉब्लेम आहेस माझा, मला नको आहेस तू माझ्या आयुष्यात, निघून जा तू, परत तुझं तोंड दाखवू नकोस मला. वेदांत निघून गेला आणि त्या धक्क्याने मीरा तिथेच कोसळली. मीरा, रोहिणी जोरात किंचाळली. तनू म्हणाली, ए मीरा काय झालं तुला, उठ ना गं. सुमित म्हणाला, तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जावं लागेल. अभि तू वेदांतला कॉल कर, तोपर्यंत आम्ही हिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करतो. अभि म्हणाला, हॅलो वेदांत, तू कुठे आहेस रे? तू जेथे कुठे असेल तिथून तू नुसतं सिटी हॉस्पिटलमध्ये ये. वेदांत म्हणाला, अरे पण काय झालं? काय रे, काही झालं का, सांग मला. अभि म्हणाला, मीराला चक्कर आलेत रे आणि ती शुद्धीवर सुद्धा नाही आहे. वेदांत म्हणाला, मरू दे, तिची ती नाटकं असतील, मला तेवढीच काम नाही आहेत, तू ठेव फोन. वेदांतने फोन कट केला. वेदांत असा बोलला त्याचा त्याच्याच कानावर विश्वास बसत नव्हता, म्हणून त्याने मोबाईलमधला कॉल रेकॉर्डर चालू केला आणि पुन्हा ऐकलं, मरू दे, तिची ती नाटकं असतील, मला तेवढीच कामं नाही आहेत, तू ठेव फोन. हे ऐकून अभिच्या डोळ्यात पाणी आलं. अभि तसाच कितीतरी वेळ उभा होता, त्याला अजूनही विश्वास बसत नव्हता, पण शेवटी तो भानावर आला आणि तळकन हॉस्पिटलमध्ये गेला. अभि म्हणाला, आली का मीरा शुद्धीवर? सोहम म्हणाला, नाही अजून, पण वेदांत कुठे आहे रे? तू कॉल केला होतास ना त्याला? अभि म्हणाला, मी कॉल केलेला होता त्याला, पण रोहिणी म्हणाली, पण काय? अभि बोल ना लवकर. तनू म्हणाली, अभि तू गप्प बस, बोल ना रे, काय झालं सांग ना, कुठे आहे वेदांत? अभि म्हणाला, त्याला गरज नाही आता मीराची. सुमित म्हणाला, अभि, इथे परिस्थिती काय आहे आणि तुला मस्करी कशी सुचते रे? अभि म्हणाला, सुमित, मी मस्करी करत नाही आहे. खरंच त्याला गरज नाही आता मीराची. हे बघ. अभि त्याला कॉल रेकॉर्डिंगवर रेकॉर्ड झालेलं बोलणं ऐकवत असतो. ते ऐकून काही वेळ कोणालाच काही सुचत नाही. विद्या म्हणाली, वेदांत असा कसा वागू शकत नाही? मीरासाठी जीव पण द्यायला तयार असणारा तो आज तिला मरुदे बोलत आहे. I just can believe it. Tanu म्हणाली, हो यार, येथे आपल्याला एवढा त्रास होतोय तर हे ऐकून मीराला किती त्रास होईल. अभि म्हणाला, मी आता मीरावर त्याची सावली पण पडू देणार नाही. नेहमी वेदांतला भावाप्रमाणे जपणारा अभि आज असा बोलला होता. अभिला खूप राग आलेला होता वेदांतचा. सोहम म्हणाला, अभि, ते आपण नंतर बघू, पण मीरा शुद्धीवर आल्यावर वेदांत कुठे आहे हे विचारल्यावर तिला काय सांगायचं? सुमित म्हणाला, बघू, सांगू तिला काहीतरी, पण आता ती शुद्धीवर येणं महत्त्वाचं आहे. तेवढ्यात सोहमला आईचा कॉल आला. सोहम म्हणाला, हा आई बोल ना. आई म्हणाली, सोहम, हो येतोय ना, तुम्ही तेथेच थांबा, मी आईला आणि दीदीला घरी सोडून येतो. त्या मॉलमध्ये गेलेल्या आहेत, तेथे गाडी बंद पडलेली आहे त्यांची, मी लगेच येतो. सुमित म्हणाला, हा जा सोहम. मॉलमध्ये आला तर त्याला तिथे वेदांत दिसला. सोहमने त्याचा पाठलाग केला आणि पाहतो तर काय, वेदांत सिया हातात हात घालून फिरत होते. सिया त्यांच्याच कॉलेजमध्ये असल्यामुळं सोहमने तिला लगेच ओळखलं. हे पाहून सोहमला त्याचा त्याचाच राग आला होता. त्याने रागातच मोबाईल काढला आणि व्हिडिओ कॉल केला आणि ती व्हिडिओ सुमितच्या मोबाईलवर सेंड केला. इकडं सुमित सोहमने कोणती व्हिडिओ पाठवलेली आहे ते पाहतच होता आणि पाहून त्याच्या तोंडातून फक्त वेदांत असं बाहेर आलं आणि तो तिथून बसून रडायला लागला. सिया म्हणाली, काय झालं सुमित, तू का रडतोस? त्याने ती व्हिडिओ सगळ्यांना दाखवला. अभि म्हणाला, वेदांत एवढा नीच असू शकतो असं वाटलं नव्हतं मला. शी, मला स्वतःचीच लाज वाटते की मी या नीच माणसाला माझा भाऊ मानत होतो. तेवढ्यातच नर्स बाहेर आली. पेशंटला शुद्ध आलेली आहे, नर्स बोलली आणि निघून गेली. सगळे आत गेले, पण मीराचे डोळे मात्र वेदांतला शोधत होते. तनू म्हणाली, मीरा, ते वेदांत कामासाठी बाहेर गेलेला आहे ग, तो येईलच की थोड्या वेळाने. मीरा म्हणाली, तनू, कसं आणणार आहेस ग तू त्याला? त्याला तर माझं तोंडही पाहायचं नाही आहे. सुमित म्हणाला, तुला कोण बोललं असं हे? मीरा म्हणाली, तोच बोलला होता मला तसं. अभि म्हणाला, काय मग मीरा? वेदांत आणि तिच्यात झालेलं बोलणं सांगत असते. अभि बाहेर येतो आणि एका व्यक्तीला फोन करत असतो. अभि म्हणाला, हॅलो, मी अभि बोलतोय. मला आमच्या कॉलेजमधल्या सिया देशपांडेबद्दल सगळी माहिती हवी आहे, आजच्या आजच. समोरील व्यक्ती म्हणाला. अभि म्हणाला, ओके, मग माहिती मिळाली की तुला पैसे ट्रान्सफर होतीलच, बाय.
मीरा म्हणाली, अरे मला घरी घेऊन चला ना, मला कंटाळा आलेला आहे इथे. मीरा मनातून तर तुटलेलीच होती, पण त्यांच्यासमोर स्वतःला नॉर्मल दाखवण्याचा प्रयत्न करत होती म्हणून ही सगळी, पण तिच्यासोबत काही झालंच नाही अशी ती वागत होती. सुमित म्हणाला, हो ग, डॉक्टरांना हौस नाही आलेली आहे ग तुला येथे ॲडमिट ठेवायला. तुम्ही सगळे थांबा इथेच, मी फॉर्मॅलिटी कंप्लीट करून येतो. मीराला डिस्चार्ज मिळाला तसं त्यांनी मीराला रूमवर आणलं. अभिला मेसेज आला, त्यात सियाची सगळी माहिती होती. ती वाचून अभि गालातच हसला. मीराला फसवलंस ना तू, बघ थोड्या दिवसात तूही फसशील आणि मीराचे पाय धरशील, अभि मनातच म्हणाला आणि गप्पा मारण्यात सामील झाला. तसेच दिवसामागून दिवस जात होते. मीरा स्वतःला जास्तीत जास्त बिझी ठेवून वेदांतला विसरण्याचा प्रयत्न करत होती आणि तिचे फ्रेंड्सही तिला साथ देतच होते. सियाने वेदांतचा उपयोग फक्त पैशांसाठी केलेला होता आणि आता ती त्याला सोडून गेली सुद्धा होती. वेदांत पुन पूर्णपणे एकटा पडलेला होता. एक महिन्यानंतर, मीरा यार, I am really sorry. मी माफ करण्याच्या लायकीचा सुद्धा नाही आहे, तरी मला माफी मागते ग मी तुला. मीरा प्लीज मला माफ कर. तेव्हा काय झालं आणि मी असा कसा वागलो हेच मला समजलं नाही. मला I am promise, मी परत असं कधी वागणारच नाही. प्लीज मीरा मला एक चान्स दे, वेदांत रडतच म्हणाला होता. वेदांतच्या डोळ्यात अश्रू बघून मीरा लगेच म्हणाली. मीरा म्हणाली, वेदांत तू रडू नकोस रे, मी केलं तुला माफ, पर हा लास्ट चान्स. परत जर असं झालं तर मी तुला माफच काय डोळ्यासमोरही धरणार नाही, समजलं का? अभि म्हणाला, मीरा अगं वेडी आहेस का तू? लगेच का त्याला माफ करतेस, ज्याच्यामुळं किती त्रास झाला तुला? मीरा म्हणाली, अभि हा सोडून गेला म्हणूनच तर त्रास झाला ना रे मला. पण आता हा आलाय ना माझ्याजवळ, तर मग मी ताणून का ठेवू? वेदांत अजूनही मीराच्या पायाजवळच होता. अभि म्हणाला, वेदांत भलेही मीराने तुला माफ केलं असेल, पण मी कधीच तुला माफ नाही करणार. अभि तिथून निघून गेला. सोहम म्हणाला, वेदांत शेवटी तुला मीराच्या पायाशीच यावं लागलं ना. असंच असतं रे, करावं तसं भरावं. सावी म्हणाली, ही मीरा थोडी मंद आहे का रे? लगेच असं कोणी माफ करू शकतं का? एवढा प्लॅन करून त्या वेदांतला फसवलं, पण ही मीरा. सावी वैतागून म्हणाली. रोहन म्हणाला, हो ना ग, किती वाट बघत होतो मी या दिवसांची, पण ही मीरा. सावी म्हणाली, आता त्यांना वेगळं करायची स्वप्न बघणं बंद केलंच पाहिजे. रोहन म्हणाला, नाही सावी, आता असा डाव खेळायचा ना की याच्यापेक्षा जास्त त्रास होईल त्या दोघांना.
सावी म्हणाली, ओ आता काय करणार आहेस तू? ती मीरा मॅड आहे, लगेच माफ करेल त्याला. रोहन म्हणाला, आधी आपण मीराला दूर केलं पाहिजे त्याच्यापासून. आता दोघांना एकमेकांपासून दूर करू. सावी म्हणाली, म्हणजे नक्की काय करायचं आहे रोहन? रोहन म्हणाला, थांब, सगळं नॉर्मल होऊ दे, मग असा बॉम्ब फोडू ना आपण की ते दोघेच काय काय अख्खा ग्रुप हादरून तुटेल. रोहन असुरी हसत म्हणाला होता. सावी म्हणाली, आणि हे कसं करणार आहेस रे तू? रोहन म्हणाला, वेळ आल्यावर सांगतो तुला. सावी म्हणाली, रोहन तू इम्पॉसिबल आहेस. मीराने वेदांतला माफ केल्यानंतर सगळं व्यवस्थित चालू होतं. थोड्या दिवसांनी अभिने पण वेदांतला माफ केलेलंच होतं. दीड वर्षात सगळे सिंगल करून एंगेज झालेलेच होते. मजा मस्तीमध्ये दिवस जात होते. रोहन आणि सावीही सगळ्यांशी चांगले वागायला लागले होते. त्यामुळे सगळे त्यांच्याशी सुद्धा मनमोकळेपणाने बोलायचे बोलायला लागले होते. आणि यातच रोहन आणि सावीने त्यांचा डाव साधला. रोहनने मीराच्या मागे माणसं लावलेलीच होती. त्यामुळे ती कुठे जाते, काय करते हे सर्व त्याला सहज समजायचे. बरोबर दीड वर्षांनी रोहन म्हणाला, वेदांत तुला काहीतरी सांगायचं आहे रे, ते जे म्हणजे दाखवायचं होतं. रोहन अडखळत बोलत होता. वेदांत म्हणाला, अरे एवढा का घाबरत आहेस तू? काय दाखवायचं होतं तुला? दाखव. रोहन म्हणाला, वेदांत तुझा विश्वास नाही बसणार, पण मीराचं प्रेम आहे रे एका मुलांवर. वेदांत म्हणाला, रोहन काहीही बोलू नकोस तू हां. वेदांत चिडून म्हणाला. रोहन म्हणाला, अरे वेदांत मी का काहीही बोलेल? हा बघ त्या दोघांचा फोटो. रोहनने वादातला मीरा आणि अमितचा फोटो दाखवला. वेदांत अमितला ओळखत नसल्यामुळं त्याला गैरसमज झाला, तरीही त्याचा त्यावर विश्वास बसत नव्हता. रोहन म्हणाला, तुझा विश्वास बसत नसेल ना तर फेसबुकवर मीरा चौधरी सर्च मार, मग तुला विश्वास बसेल. रोहनचं ऐकून वेदांतने फेसबुकवर मीरा चौधरी सर्च केलं तर त्या दोघांचे खूप मोठे फोटोज होते. ते बघून वेदांतचे डोळे भरले. त्याने मोबाईल बंद केला. रोहन म्हणाला, बसला का आता विश्वास? वेदांत म्हणाला, हम्म, मीराने अजूनपर्यंत माझ्यासाठी खूप काही केलं, पण आता मी तिला तिचं प्रेम देणार. रोहन म्हणाला, तिला तिचं प्रेम मिळवून देण्यासाठी तुला तिला सोडावं लागेल. वेदांत म्हणाला, आता तिच्यासाठी मला जीव जरी द्यावा लागला ना तरी मी तयार आहे. पण का? रोहनने डोळ्यात पाणी आणण्याचं नाटक करत विचारले. वेदांत म्हणाला, कारण माझं प्रेम आहे तिच्यावर आणि तिच्या आनंदासाठी मी आता काहीही करायला तयार आहे. ठीक आहे, तर मग मी स्वतः तुझ्यापासून दूर गेली पाहिजेच. रोहन म्हणाला, म्हणजे ती रवीसोबत आनंदाने राहू शकेल ना? नाहीतर तिच्यामुळं तू दुःखी राहशील. या विचाराने ती स्वतःला कधीच माफ करणार नाही. वेदांत म्हणाला, पण ते कसं शक्य होईल रे? सावी म्हणाली, मी आहे ना, मी शक्य करून दाखवेल.
सावी वेदांतच्या जवळ येत बोलली. वेदांत म्हणाला, कसं मग? सावी त्यांना एका प्लॅन सांगत असते आणि मीराच्या आनंदासाठी वेदांत तो प्लॅन मान्यसुद्धा करतो. मीरा म्हणाली, सावी, मी तुमच्याशी नीट बोलते, याचा अर्थ असा नाही की मी तुमच्या बोलण्यांवर विश्वास ठेवेल. सावी म्हणाली, मीरा, नेहमी स्वतःचं डोकं चालवण्याची गरज आहेच का? तुझा विश्वास नाही बसत ना, मग नाना नानी पार्कमध्ये जाऊन बघ. सिया आणि वेदांत तिथेच आहेत. मीरा आणि तिचा पूर्ण ग्रुप नाना नानी पार्कमध्ये गेले. मीरा पाहते तर खरंच सिया वेदांतच्या खांद्यांवर डोकं ठेवून त्यांच्याशी काहीतरी बोलत होती. मीराला तिचा राग अनावर झाला होता. ती ताडकन वेदांतजवळ गेली आणि त्याची कॉलर पकडून त्याला उभं केलं. मीरा म्हणाली, सांग ही कोण आहे? वेदांत म्हणाला, ही सिया, माझी गर्लफ्रेंड. मीरा म्हणाली, आणि मी नाही का तुझी गर्लफ्रेंड? वेदांत म्हणाला, तू तुला तर मी फक्त टाइमपाससाठी वापरत होतो, आता माझं काम झालं. मीरा म्हणाली, वेदांत प्लीज असं नको ना रे बोलू, तू माझं खरंच प्रेम आहे रे तुझ्यावर. वेदांत म्हणाला, प्रेम आहे ना तुझं माझ्यावर, मग मला आनंदी पाहण्यासाठी माझ्यापासून लांब नाही राहू शकत का? मीरा म्हणाली, वेदांत असा का बोलतोस रे तू? तू मस्करी करतो ना माझी, तुझं प्रेम नाही का माझ्यावर? वेदांत म्हणाला, माझं तुझ्यावर नाही, सियावर प्रेम आहे. सियावर वेदांत मीराच्या कानाखाली देतो आणि माझं खरंच प्रेम आहे सियावर, तू चालती हो माझ्यासमोरून. मीरा म्हणाली, ओके फाईन, इथून पुढं तुझंच काय, इथल्या कोणाच्याच नजरेसमोर येणार नाही मी. मीरा तिथून निघून मुंबईला आली आणि तिने सगळ्यांशी कॉन्टॅक्ट तोडले. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.